सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अ, या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं तीन दिवसाचं राज्य अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस. बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मिरवणुकीनं या ठिकाणी येऊन अधिवेशनाचं उद्घाटन होईल. पक्षाच्या राष्ट्रीय सचिव कॉम्रेड अमरजीत कौर यांचं प्रमुख उद्घाटनाचं भाषण होईल. डॉक्टर भालचंद्र कांगो हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील आणि पश्या पद्मा या प्रमुख पाहुण्या राहतील. त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिवमंडळाचे सदस्य या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राहतील. या अधिवेशनासाठी मा-, महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून सभासदांच्या मागे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत. हे तीनशे प्रतिनिधींचं अधिवेशन या ठिकाणी होत आहे. यापूर्वी, अ, सर्व शाखा, तालुका आणि जिल्ह्याचे अधिवेशन पार पडलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय, अ, जी परिस्थिती तयार झालेली आहे त्या रा-, राजकीय परिस्थितीबद्दलही अधिवेशनामध्ये तीन दिवसामध्ये चर्चा होईल. राज्यातले जे मुख्य प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस आणलेला आहे, त्याला त्याच्या विरोधातला ठराव या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कामगारांचे प्रश्न आहेत, कामगारांचे जे का-, कायदे क-, कमी करून चार श्रमसंहिता केलेल्या आहेत, त्याच्या विरोधातला ठराव या ठिकाणी होईल. बे-, बेकारांची संख्या या ठिकाणी वा-, वाढते. महाराष्ट्र सरकारने यापूर्वी, अ, राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार बेरोजगारांना आम्ही नोकऱ्या देऊ अशी घोषणा केली, परंतु अद्याप कुठलीही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळं या प्रश्नावर या ठिकाणी ठराव होईल. विविध ठराव या अधिवेशनामध्ये होतील आणि पुढील तीन वर्षामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, अ, संघटनात्मक पातळीवर सर्व जे जनतेचे जे प्रश्न आहेत या प्रश्नावर आंदोलनाची भूमिका घेऊन महाराष्ट्र राज्याला एक रा-, राजकीय आणि जनतेच्या प्रश्नाच्या संबंधाने दिशा देण्याचा कार्यक्रम या तीन दिवसाच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी क-, करणार आहोत. अ, हे जे अधिवेशन आहे हे ऐतिहासिक परिस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला यावर्षी श-, शंभर वर्ष पूर्ण होत आहे, म्हणजे एका एकीकडे शताब्दी वर्ष भारतीय कम्युनिस्ट पक्ष साजरा करत आहे. एकोणीसशे पंचवीसला भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली. शंभर वर्षामध्ये अनेक प्रकारचे जनलढे, अनेक राजकीय लढे कम्युनिस्ट पक्षानं लढवलेले आहेत. या ठिकाणी संघर्ष, त्याग आणि ब-, बलिदान हे कम्युनिस्ट पक्षाने त्या ठिकाणी शंभर वर्षामध्ये अनेक प्रकारचं केलेलं आहे.
सर्वसाधारणपणे शेतकरी असो, कामगार, कष्टकरी असो, प्रत्येक जनविभागाचे महत्त्वाचे प्रश्न कम्युनिस्ट पक्षाने संघर्षाद्वारे जे विद्यमान सरकार असतील त्या सरकारकडे मागण्या करून ते प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि त्या त्याचप्रमाणे आता या तीन वर्षामध्ये जे मुख्य प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत या मुख्य प्रश्नाचे ठराव करून महाराष्ट्र सरकारला हे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलनाच्या रूपाने त्या ठिकाणी आम्ही निर्णय करणार आहोत.